हालेलुया. जाऊया, जास्त वेळ न घेता आज वचनाकडे थोडासा शॉर्ट वेळ आपण देणार आहोत. आणि आज जो आनंद दुष्ट चोरी करायला आलाय त्या आनंदाचा जो पॉइंट आहे तो आज आपण थांबवणार आहे. मग आपण पुढचा पॉइंट बघणार आहोत की तो कोणत्या गोष्टीचा घात करतो आणि मग कोणत्या गोष्टीचा नाश होतो. तर योहान दहा दहा, योहानाचं शुभवर्तमान याचा दहावा अध्याय आणि वचन दहा वाचून आपण पुढे जाऊया.
चोर येतो तो केवळ चोरी, घात व नाश करावयास येतो. मी तर त्यांना जीवन प्राप्त व्हावी व ती विपुलपणे व्हावी म्हणून आलो आहे.
आमेन, हालेलुया. या संदेशाचा जो विषय आहे तो विषय हा आहे, देवाचं उद्दिष्ट आणि दुष्टाचं उद्दिष्ट. या वचनामध्ये देवाचा उद्दिष्ट आणि दुष्टाचं उद्दिष्ट सरळ सरळ दिलेलं आहे. आणि जर ते आम्हाला समजलं तर निश्चित आमच्या जीवनामध्ये आम्ही एक विश्वासू जीवन जगू शकतो. हालेलुया. आणि त्याचबरोबर ज्यावेळेस आम्ही या गोष्टींची काळजी घेऊ, चोरी होऊ देणार नाही, घात होऊ देणार नाही, नाश होऊ देणार नाही. तर मला सांगू द्या, येशू ख्रिस्त विश्वासणाऱ्यांना न्यायला येणार नाहीये. येशू ख्रिस्त विश्वासणाऱ्यांना न्यायला येणार नाहीये. येशू ख्रिस्त विश्वास योग्य लोकांना न्यायला येणार आहे. शब्दा शब्दामध्ये फरक आहे. सगळे विश्वासणारे जाणार नाही. नाही तर मग आम्ही संडे स्कूलचं गाणं कधी कधी आराधनेत पण गातो ना, स्वर्गाच्या राज्यात मी चाललो. सी एन आय म्हणतो चाललो, मेथडिस्ट म्हणलं चालतो, बिलीवर म्हणलं चाललो, पेंटेकॉस्टल म्हणलं चाललो, पण सगळे नाही जाणार. बायबल सांगतं जे विश्वास योग्य आहे तेच देवाच्या राज्याचे वारीस होतील. आमेन. मग विश्वास योग्य कसं आम्ही राहू या जगामध्ये असताना? आम्ही ज्या पापात, नाशात, बंधनात, अशुद्धतेत जीवन जगत असताना आम्हाला ज्यावेळेस ख्रिस्त लाभला तर त्या ख्रिस्ताबरोबर ख्रिस्ताचा आनंद, ख्रिस्ताची शांती आणि ख्रिस्ताद्वारे मिळणारी पुनरुत्थानाची जिवंत आशा आम्हाला मिळाली. चोर चोरी करायला आला. जगातले कित्येक लोक आज त्याच ठिकाणी फिरत आहे. रोटी कपडा मकानच्या पुढे संदेश जात नाहीये. त्याला तुमच्या धन दौलतमध्ये, तुमच्या कुठल्या गोष्टीमध्ये बिलकुल पण इंटरेस्ट नाहीये. तर त्याला सगळ्यात जास्त इंटरेस्ट आहे तुम्हाला जो स्वर्गीय आनंद मिळाला, कारण तो एकेकाळी त्या आनंदात राहत होता.
तो एकेकाळी देवाच्या जवळ राहून देवाचा प्रिय करूब होता. आजकाल जे आराधनेमध्ये जे वाद्य वाजवलं जातं ना, तिथं वाद्याची गरज नव्हती. बायबल सांगतं त्याचे थिरकणाऱ्या पंखातूनच असं संगीत निर्माण व्हायचं की देव संतुष्ट व्हायचा. परंतु त्याच्यामध्ये जी गची बाधा झाली आणि त्यामुळं त्याला टाकण्यात आलं आणि त्यानंतर तो त्या आनंदापासून दूर गेला. आणि तेव्हापासून जो कोणी त्या आनंदात येतो, प्रथम तो आनंदाची चोरी करायला येतो. एकदा आनंदाची चोरी झाली की शांतीचा घात होतो आणि शांतीचा घात झाला की आशेचा नाश होतो. येशू ख्रिस्ताच्या जन्माच्या द्वारे जगाला दोन मुख्य बक्षीस किंवा दोन मुख्य आशीर्वाद मिळाले. ते म्हणजे बायबल सांगतं, गॅब्रिएलाने येऊन मेंढपाळांना सांगितलं, सर्व जगास मोठा आनंद होणार आहे. म्हणजे येशू ख्रिस्त त्या काळी बेथलेहममध्ये जन्मला, त्यावेळेला त्या आनंदाविषयी सांगितलंय. आणि तो आनंद आज पण जेव्हा पण एक पापी व्यक्ती येशूला स्वीकारतो, त्याच्या जीवनात ख्रिसमस येतो, त्याच्या जीवनात मोठा आनंद, स्वर्गीय आनंद येतो. आमेन. आणि दुष्टाला तेच पाहिजे. एकदा का आनंद काढून घेतला ना की मग शांती ऑटोमॅटिक जाते. कारण काय होतं माहिती का, एकदा आनंद गेला ना, माणूस काम करणारे दोन प्रकारचे असं मी सांगितलं, एक नुसतंच काम करणारा आणि एक आनंदाने काम करणारा, एक नुसतंच सेवा करणारा आणि एक आनंदाने सेवा करणारा, एक नुसतंच आराधना करणारा आणि एक आनंदाने आराधना करणारा. त्यास आनंद देवाचा त्या व्यक्तीच्या जीवनामध्ये काम करतो. तर मला सांगू द्या, कारण वाचूया आपण स्तोत्र सोळा वचन अकरा काय सांगतं.
जीवनाचा मार्ग तू मला दाखविशील.
दावीद म्हणतो की जीवनाचा मार्ग तू मला दाखवशील,
तुझ्या सानिध्यात पूर्ण आनंद आहे.
तुझ्या सानिध्यात काय आहे? जर मला सांगू द्या की देवाच्या सानिध्यात पूर्णानंद आहे, तर तुमच्या अवतीभोवती दुष्ट येऊ शकतो का? हा पण एक प्रकारचं संरक्षण, प्रोटेक्शन आणि दुष्टावरती विजय होण्याचा अनुग्रह आहे. आणि आज मी काही गोष्टी एकदम उघडपणे थोडक्या वेळ बोलणार आहे की ज्या गोष्टी तुमच्यासाठी निश्चित लाभदायक ठरेल. पण एक गोष्ट डोक्यात टाकून ठेवा, ज्या देवाने आपला पुत्र माझ्यासाठी दिला, त्या पुत्राने बलिदान दिलं, शरीरातलं शरीरातलं शेवटल्या रक्ताचा थेंब पण राखून ठेवला नाही, त्या बलिदानाच्या द्वारे माझ्या पापांची क्षमा झाली आणि त्याच्यामुळे माझ्या अंतःकरणात आनंद आला. तर तो आनंद कुठलाही माणूस, कुठली व्यक्ती, कुठलाही नातेवाईक, कुठली संतान, कुठलाही मित्र, कुठलीही जगातली गोष्ट हिरावून घेऊ शकत नाही. Hallelujah, praise the Lord.
जर तुम्ही आनंद चोरी होण्यापासून, है ना, आम्ही कुठेही गेल्यावरती पहिले बसमध्ये असं प्रिंटेड होतं, खिसे कापू चोरापासून सावधान राहा, लोकलमध्ये पण असायचं. आज जर तुम्ही तुमचा आनंद चोरी होण्यापासून जर सावधान राहताल तर तो आनंद शांतीला मेंटेन ठेवतो आणि आनंद आणि शांती मिळून तुम्हाला पुनरुत्थानाच्या जिवंत आशेकडे पाहून सुख असो किंवा दुःख असो त्या परिस्थितीमध्ये जगायला सामर्थ्य पुरवतो. Hallelujah, praise the Lord. दावीद स्पष्टपणे म्हणतो, कुठल्या नातेसंबंधात नाही, कुठल्या जगातल्या गोष्टीत नाही, खाण्यापिण्यात नाही, तर तुझ्या सानिध्यात नुसता आनंद नाही तर पूर्णानंद आहे. परमेश्वर की हुजूरी में भरपूरी का आनंद है. In the presence of God is there fullness of joy. आणि तो आनंद जर तुम्ही तुमच्या जीवनात ठेवला ना, म्हणून तुम्ही पण ना तुमचे चेहरे असे आनंदाने चमकणारे पाहिजे. तुम्ही आराधना करणारे जे पुढे आहेत ना, ते आराधना करणारे तर मंडळीपेक्षा अधिक प्रज्वलित पाहिजे आनंदामध्ये. आराधना करणारे जे आहेत, जस्ट ऍक्शन मध्ये काहीतरी गात आहे ना, तर तुमची बॉडी पण तशी ऍक्शन केली पाहिजे की तुम्हाला बघून तुमच्यातला आनंद मंडळीत व्हायला पाहिजे. कारण इथं येणारा व्यक्ती कुठल्या ना कुठल्या ओझ्यामध्ये आहे, कुठल्या ना कुठल्या दुःखामध्ये आहे, कुठल्या ना कुठल्या डिप्रेशनमध्ये आहे, कुठल्या ना कुठल्या समस्यामध्ये आहे. येता येता घरामध्ये, कामामध्ये, जॉबमध्ये, व्यवसायामध्ये काहीतरी ओझं घेऊन आलेला आहे. तर समोर असणारे जे लोक आहेत ना, तुमच्यातून आनंद सप्लाय झाला पाहिजे की समोरचा व्यक्ती जरी दुःखात आलाय ना, तो इथं आल्यावर सगळं विसरून गेला पाहिजे आणि देवाचा आनंद त्याची ताकद बनेल आणि या जगामध्ये तो विजयशाली व्यक्ती बनेल. Hallelujah, hallelujah, praise the Lord. तर या समयाला आज आपण समजून घेतलं पाहिजे की आमच्या जीवनामध्ये काय महत्वाची गोष्ट आहे. आणि आज आनंदाच्या पॉईंटकडे जात असताना शेवटच्या टप्प्याकडं आपण आज येणार आहोत. आणि एक असा भविष्यवक्ता मला बायबलमध्ये मिळतो, जो भविष्यवक्ता आजच्या भविष्यवक्त्यांसारखा नाहीये. आजचे भविष्यवक्ते केवळ तुमच्या कानाला गोड वाटल अशाच गोष्टी बोलणारे आहेत. तुम्हाला हे मिळेल, तुम्हाला ते मिळेल, तर तुम्ही प्रभूमध्ये आनंद करा या बोलणारे आहेत. पण एक भविष्यवक्ता ज्याचं नाव हबक्कुम आहे, या हबक्कुमच्या जीवनामधून तो काही गोष्टी आम्हाला बोलतो. हबक्कुम याचा तिसरा अध्याय आणि ही हबक्कुमची प्रार्थना आहे. हबक्कुम तिसरा अध्याय आणि वचन सतरा पासून पुढे.
अंजिराचे झाड न फुलले,
नीट ऐका, अंजिराचं झाड फुललं तरच अंजिराच्या झाडाला फळ आहे. हा,
द्राक्षाच्या माळ द्राक्षाच्या वेलीस फळ न आले,
द्राक्षामळ्यामध्ये फळ नाही आलं,
जैतुनाचे उत्पन्न बुडले,
जैतुनाचं उत्पन्न बुडलं.
शेतात धान्य न पिकले.
म्हणजे बघा, अंजिराचं फळ, द्राक्षाचं फळ, जैतुनाचं फळ आणि त्यानंतर शेतातलं धान्य न पिकलं
मेंढवाड्यातील कळप नाही तसे झाले
मेंढवाड्यातले सगळे कळप, सगळे मेंढरा खाली झाले, मेंढवाडा रिकामी झाला,
व गोठ्यात गुरेढोरे न उरली,
गोठ्यामध्ये गुरंढोरे ना उरले, तरी मी
तरी मी परमेश्वराच्या ठाई हर्ष पावेन.
<laughs>
मला तारण देणाऱ्या देवाविषयी मी उल्हास करीन.
थांबूया. हा हबक्कूम नावाचा भविष्यवक्ता काय संदेश देतोय आज आम्हाला? या हबक्कूम नावाच्या संदेष्ट्याकडे ख्रिस्ताचा आनंद होता आणि म्हणून या ठिकाणामध्ये तो सहा गोष्टी जे त्या काळामध्ये लोकांचं ऐश्वर होतं, या सहा गोष्टी त्या काळामध्ये लोकांचं सर्वस्व होतं. या सहा गोष्टी ज्याच्यावरती मनुष्य जीवन जगत होता आणि जर ते असल, शेताला जर पीक आलं तर शेतकरी खुश, द्राक्षमळ्यामध्ये आणि अंजिराच्या बागेमध्ये फळ आलं तर बागायतदार खुश, मेंढवाड्यामध्ये मेंढरा जन्मायला लागले, मेंढरा वाढायला लागले तर मेंढपाळ खुश, गोट्यामध्ये गुरे ढोरे वाढायला लागले तर त्या ठिकाणामध्ये असणारे गोपाल खुश. या सगळ्या गोष्टी तो सांगत आहे. पण या ठिकाणामध्ये त्यातून आम्हाला यातला अर्क काय घ्यायचा आहे? तो म्हणतोय की यातली कुठलीही गोष्ट माझ्या जीवनात नसली तरी हे देवा परमेश्वरा, तरी मी तुझ्या ठाई हर्ष पावेल. का म्हणत आहे? कारण हबक्कूमला नेहम्याचा संदेश माहिती होता. नेहम्या आठ दहा मध्ये म्हणाला होता की प्रभूचा आनंद तुमचा उंच गड आहे. जी परिस्थिती नेहम्याच्या काळातली होती, नेहम्याच्या काळात जी परिस्थिती होती, पूर्णपणे नगर ओसाड पडलं होतं, मंदिर एक प्रकारचं खंडर झालं होतं आणि ज्या वेशी होत्या आणि ज्या भिंती होत्या त्या जाळून पूर्णपणे नेस्तनाबूत केल्या होत्या. यरुशलेमची पूर्णपणे धुळघाण झाली होती. त्या परिस्थितीमध्ये नेहम्या तिथून निघाला. सर्व काही चॅलेंज त्याला उचलावं लागलं, सर्व प्रकारच्या त्रासातून जावं लागलं आणि बायबल सांगते बावन्न दिवसामध्ये त्यांनी यरुशलेमचा कोट बांधून काढला. आणि तेव्हा तो म्हणतो, हे का झालं? की परमेश्वराचा आनंद माझ्या ठाई आहे, त्यांनी मला ताकद दिली म्हणून मी हा कोट बांधून काढला. हालेलुया. आज तुमच्या यरुशलेमेमधले पण कोट पडलेत. तुमचं यरुशलेम म्हणजे तुमचं कुटुंब. मला सांगू द्या, आज काही परिस्थिती असो, आज तुमच्या समोर सकारात्मक असो किंवा नकारात्मक असो, पण हबक्कूम संदेष्टा आज तुम्हाला आणि मला संदेश देत आहे, तरी हे देवा, यातल्या कुठल्याही गोष्टी माझ्याकडे नसल्या तरी हे देवा मी तुझ्या ठाई हर्ष पावेन आणि मला तारण देणाऱ्या देवाविषयी मी उल्हास करील.
कधी कधी असं होतं की आम्हाला सगळं मिळतंय म्हणून सगळं मिळत असताना आनंद करणं खूप सोपी गोष्ट आहे. पण ज्या वेळेला तुम्ही एका स्ट्रगलमधून जाता, त्रासातून जाता, अपमानातून जाता, तुम्ही केलेल्या उपकाराबद्दल तुमच्या विरुद्ध कुणीतरी गद्दारी आणि कुठल्या तरी विश्वासघातक लोक वागतात, त्या परिस्थितीतून जाता, मला सांगू द्या, दुष्टाला एदेन बागेपासून एकच काम चांगलं जमतं, जे प्रभूच्या आनंदात आहे त्यांचा फोकस बदलायचा. ज्या वेळेला परमेश्वर बायबल सांगते सायंकाळचा शिळोप्याचा वारा सुटायचा, त्यावेळेला देव एदेन बागेत आदाम आणि हवेला भेटायला यायचं. तर मला असं वाटतं लिहिलेलं नाहीये, पण ज्यावेळेस तो वारा सुटायचा तर आदाममध्ये तो आनंद यायचा आणि तो डॅडी पप्पा म्हणून त्या वाऱ्याच्या दिशेने परमेश्वराकडे जाऊन भेटत असल. पण ज्या दिवशी दुष्टाने त्याच्या घरातला त्याच्या कुटुंबातला आनंद काढून घेतला, त्या दिवशी असं सांगतं बायबल की देव आला पण आदाम लपला. का? कारण तो आनंद, पाप वगैरे ते नंतर पाहू आपण, पण आदामाकडे काय होतं, हवेकडे काय होता? बायबल सांगतं स्वर्गासारखी ती एदेन बाग होती आणि तिथं येऊन दुष्टाने काय चोरी केली, आज्ञाभंग झाला, सगळं झालं, पण त्यांच्या जीवनामधला आनंद नाहीसा झाला. म्हणून देवाला शिळोप्याचा वारा सुटल्यावर सायंकाळच्या समयी आदाम देवाला भेटत होता, पण देव आल्यानंतर तो लपायला लागला. आज बरेच लोकांच्या जीवनामध्ये आज तुम्ही कदाचित प्रभूमध्ये येताय, पण खरंच तो प्रभूचा आनंद आहे? जर तो प्रभूचा आनंद असेल तर निश्चित प्रभूचा आनंद तुमची ताकद होईल. या जगामध्ये सर्व परिस्थितीमध्ये तुम्ही विजयी होताल. आज छोट्या छोट्या गोष्टीतून तो तुमचा आनंद हिरावून घेते. जर इथं कोणी नोकरी करत आहे, त्याच्या जॉबमधून असं काय त्याला ऐकवण्यात येतं की त्या गोष्टीमुळं त्याच्या कानावर सारखं त्या व्यक्तीचे शब्द ऐकायला येतात आणि तो व्यक्ती ना प्रार्थना करतोय ना बायबल वाचतोय ना देवाकडे वळतोय, त्याच्या कानात त्याच्या डोक्यात तेच फिरते. जर कोणी बिझनेस करतोय, त्याच्याबरोबर काहीतरी घडलंय, तो त्याच गोष्टी विचार करतो, माझं प्रॉफिट का गेलं, माझ्याकडे नुकसान का झालं, माझ्याकडे चूक का झाली, त्याच्याच विचार, त्याला तेच पाहिजे, तू हेच कर, आनंदात नको राहू. आणि कधी कधी असं होतं की एखाद्यासाठी आम्ही खूप काही करतो आणि ती व्यक्ती कदाचित आमच्या जीवनामध्ये आम्हाला अक्कल शिकवून जाते, तेव्हा आम्ही ते विचार करतो आम्ही चुकलो कुठं. मला सांगू द्या, म्हणून सांगायचं मला, कुठला मनुष्य, कुठला नातेवाईक, माझी संतान, माझे आई वडील, माझे लेकरं, माझे मित्र, माझा जॉब, माझी नोकरी, यातला कुठलाही मनुष्य माझ्यामध्ये असणारा ख्रिस्ताचा आनंद चोरी करू शकत नाही. जर तो आनंद मी मेंटेन ठेवला तर तो आनंद माझ्यामध्ये शांती निरंतर राहते. आणि शांती मेंटेन राहिले ना, मग लो बीपी हाय बीपीचं टेन्शनच राहत नाही, शुगर थायरॉइड तर लांबच राहिलं.
या गोष्टी खूप महत्वाच्या आहेत. आपण पुढच्या याच्यामध्ये शांतीचा घात कसा होतो, काय प्रकारच्या गोष्टी होतात त्याही पाहणार आहोत. पण आज आनंदाकडं आपण शेवट आज करणार आहोत. पण हबक्कूम आज आम्हाला या आनंदाविषयी जाता जाता संदेश देतोय. मला सांगू द्या, या ठिकाणामध्ये कोणीतरी असं बसलेलं असं की ज्याला प्रत्येक गोष्टीमध्ये अपयश मिळाले, ते अपयश तुमच्याशी बोलते का? ते अपयश तुम्हाला सारखं सारखं दाखवते का तुमची जागा? त्या अपयशाला सांगा, तुझा टाइम संपला. Hallelujah, hallelujah. त्या अपयशाला सांगा टाइम संपला. त्या कर्जाला सांगा, त्या गरिबीला सांगा, त्या आजारपणाला सांगा, तुझा टाइम संपला, मी तुझ्याकडे फोकस करणार नाही. देवाचे एक महान सेवक ज्यांना भारतामध्ये नाव दिलं होतं apostle of love, uncle D J S Dinakaran. मी त्या व्यक्तीकडून खूप इन्स्पायर होतो. लोक काय म्हणतात ते मला त्याशी घेणं देणं नाहीये. मला त्या व्यक्तीची साक्ष, त्या व्यक्तीचं जीवन, मी ज्या पुण्यामध्ये आलो त्यांना पाहिले पण, त्यांना स्टेजपर्यंत पोचवले पण. ज्या व्यक्तीला चालता येत नव्हतं, ज्याला स्ट्रेचरवरती आणलं होतं, आम्ही खांदा लावून त्यांना खडकीमध्ये स्टेजवरती नेलं होतं, पण तो व्यक्ती उभा राहिला, प्रभूचा आनंद त्याच्या चेहऱ्यावरती झळकत होता आणि हजारो लोक तिथं आरोग्य मिळालं. एक तर व्यक्ती असा होता की त्याला कोणीतरी सांगितलं होतं की तू जर हिमालयामध्ये जाऊन एक हात असा उंच करून थांबशील कंटिन्यू काही कितीतरी महिने, तर तुझ्या घरातले शाप तुटतील. आणि तो व्यक्ती गेला, पण असं झालं की तो हात वर करून ठेवल्यामुळे तो हात लाकडासारखा कडक झाला. पण त्या मीटिंगमध्ये आला, त्या हातामध्ये जीव आला. हालेलुया. कुणाच्या सेवेतून झालं? त्यावेळेला डीजेस दिनाकरन स्वतः एका भयंकर आजारातून चालले होते, मोठ्या कर्जाच्या खाली डुबलेले होते. त्यांची मुलगी काही वर्षापूर्वी ऍक्सिडेंटमध्ये प्रभूमध्ये झोपी गेली होती आणि बऱ्याच प्रकारचे त्यांच्या विरुद्ध कुचेष्टा, अपमान, निंदक अशा गोष्टी होत्या. पण त्या परिस्थितीमध्ये तो सेवक भारत काय भारताच्या बाहेर देवाचं शुभवर्तमान गाजवत होता. का? ख्रिस्ताचा आनंद. आज आमच्या जीवनामध्ये आमच्या नातेसंबंधातून काहीतरी ऐकायला मिळतं, आम्ही तिथंच विचार करतो, त्यालाच महत्व देतो, त्यालाच खतपाणी घालतो आणि त्याच्याकडे लक्ष देतो. आमच्या बिझनेसमध्ये काहीतरी झालं, आम्ही त्यालाच विचार करत राहतो. अरे बिझनेसमध्ये लॉस झाला हरकत नाही, पण यहोवा जायरा बिझनेसमध्ये बरकत देणारा काल आज युगानुयुग सारखा आहे. Hallelujah, praise the Lord. आम्ही कधी कधी या गोष्टीकडे पाहून खूप निराश होतो. आमच्या करिअरमध्ये अपयश आले, आम्ही जे शिकलोय त्याप्रमाणे नोकरी नाही, जॉब नाही, या सगळ्या गोष्टी होत आहे. मला सांगू द्या, सगळ्या गोष्टी बाजूला ठेवा, ख्रिस्ताच्या आनंदामध्ये राहा. आणि म्हणून मला सांगू दे, जो ख्रिस्ताच्या आनंदामध्ये राहतो तो समाधानी राहतो. एक वचन इब्रीकरांस पत्र तेरा अध्याय वचन पाच मध्ये खूप सुंदर रीतीने आम्हाला मार्गदर्शन करतं. त्या वचनामध्ये खूप सुंदर गोष्ट आम्हाला शिकवण्यात आलेली आहे. इब्री तेरा पाच,
तुमची वागणूक द्रव्यलोभा वाचून असावी.
तुमची वागणूक द्रव्य लोभा वाचून असावी.
जवळ आहे तेवढ्यात तुम्ही तृप्त असावे.
जवळ आहे कसं असावं? तृप्त असावं. ज्याच्या जीवनामध्ये तृप्ती त्याच्या जीवनामध्ये शांती. आज तृप्तीच नाहीये. आणि तृप्ती का नाही माहितीये का? दुसऱ्याचं यश, दुसऱ्याचं कुटुंब, दुसऱ्याचा बिझनेस, दुसऱ्याची नोकरी, दुसऱ्याची सेवा, दुसऱ्याचं कुटुंब बघून जे मला मिळाले मी तिथं दुर्लक्ष करतोय. म्हणून या जगामध्ये आशीर्वादित व्यक्ती तो आहे जो तृप्त आहे. तुमची वागणूक द्रव्य लोभा वाचून, द्रव्य लोभ सोडून द्या, पण तिथे एक शब्द आहे लोभ. काय म्हटलंय? लोभ. लोभ म्हणजे लालच. लालच काय माहितीये का? लालच एक मूर्तीपूजेचं दर्शक आहे. कलसीकरांस पत्र तिसरा अध्याय वचन पाच वाचा. कलसी तीन पाच.
तरी पृथ्वीवरील तुमचे अवयव म्हणजे जारकर्म, अमंगळपणा, कामवासना, कुवासना व लोभ
हा हम्म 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 व लोभ. हम्म
ह्याला मूर्तिपूजा म्हणावे.
काय म्हणावं?
मूर्तिपूजा.
या स्वभावाला मूर्तीपूजा म्हणावं. पुढं
हे जीवे मारा,
काय करा? लालचला गळा दाबून मारून टाका, मर्डर करा बिंदास, परवानगी बायबल मधून. हे जीवे मारा.
त्यामुळे देवाचा कोप होतो.
त्यामुळे काय होतो? कोप होतो. आज माझ्या जीवनामध्ये अशा कोणत्या गोष्टी माझ्याकडे जे आहे ते सोडतोय. लालचची दुसरी बाजू ही आहे, मला जे दिले ते सोडतोय आणि मी दुसऱ्याचं बघतोय. काय तर म्हणे ना आपल्याकडं, आपल्याकडे ठेवायचं ते दुसऱ्याचं बघायचं, वाकून काहीतरी म्हणे, जाऊ द्या. स्वतःचं ठेवायचं झाकून दुसऱ्याचं बघायचं, अजिबात वाकू नका. तुमच्या जीवनामध्ये वाकून बघा की तुम्हाला कुठं प्रोग्रेस करायची आहे. आता त्याला दुसऱ्या पद्धतीने म्हणीला घेऊ नका, आपण याला चांगल्या पद्धतीनेच घेऊ. तुमच्याकडे जे आहे त्याच्या समाधानी आणि तृप्त राहा. कारण या सगळ्या गोष्टींमुळं, या सर्व प्रकारच्या लोभामुळं, मला सांगू द्या, कदाचित तुमची संतान तुमच्याबरोबर विश्वासयोग्य नसेल, तुमचे नातेवाईक विश्वासयोग्य नसेल, नो प्रॉब्लेम. पण बायबलमध्ये एक व्यक्ती आहे ज्याचं नाव आहे योसेफ, ज्याचे आपले त्याच्याबरोबर विश्वासयोग्य नव्हते, ज्याचे आपले त्याच्या जीवावर उठले होते, परंतु त्याने त्या सर्व परिस्थितीमध्ये प्रभूचा आनंद मेंटेन ठेवला. गुलाम म्हणून विकण्यात आलं, जो गुन्हा केला नाही तो गुन्हा त्याच्यावरती ठेवून बलात्कारी म्हणून जेलमध्ये टाकण्यात आलं, पण प्रभूचा आनंद त्याच्यामध्ये होता. एक रात्र आली, एक रात्र आली, आदल्या दिवशी त्या देशाचा बलात्कारी व्यक्ती म्हणून पाहण्यात आलं होतं, पण दुसऱ्या दिवशी त्या देशाचा पंतप्रधान म्हणून तो उभा राहिला. का? प्रभूचा आनंद.
तुमच्या जीवनामध्ये मला सांगू द्या, लोकांच्या बोलण्यावरती, लोकांच्या शब्दांना इतकं महत्व देऊ नका. मग तुमचे नातेवाईक का असाना, तुम्ही त्याला महत्व द्यायला लागला ना, तुम्ही तिथंच तुम-, तुमचा तो ते म्हणतात ना, ते रडार फिरत असतं त्या शब्दांभोवती. असं का बोलला, असं का बोलली, असं का झालं, असं सोडा, कोणी काय बोललं बोलू द्या, परंतु मी माझ्या प्रभूचा आनंद चोरी होऊ देणार नाही. सैतानाला धमकावलं होतं, तो आमचा आनंद चोरी करू शकत नाही, कारण प्रभूचा आनंद आमची ताकद आहे. हालेलुया. या इब्री तेरा पाच कडा मग आपण संपूया. इब्री तेरा पाच.
तुमची वागणूक द्रव्यलोभा वाचून असावी.
हम्म.
जवळ आहे तेवढ्यात तुम्ही तृप्त असावे,
जवळ आहे, जो बिझनेस आहे, जी नोकरी आहे, जो परिवार आहे, जे काय आहे त्याच्यामध्ये तृप्त असा,
कारण त्याने स्वतः म्हटले आहे,
कारण त्याने म्हणजे त्या परमेश्वराने स्वतः म्हटलं आहे,
मी तुला सोडून जाणार नाही
मी तुला सोडून जाणार नाही.
व तुला टाकणारही नाही.
वाव.
आमेन.
इथं म्हटलं का तू त्या डोंगरावर जाशील, जटा वाढवशील, अनवाणी जाशील, सोशल वर्क करशील, याला ह्याच्याकडे जाशील, तिकडे जाशील, त्या काय म्हटलेलं आहे की जवळ आहे तर तू तृप्त राहशील, कारण त्यांनी स्वतः म्हटले की मी तुला सोडणार नाही, मी तुला टाकणार नाही. ही ब्लेसिंग कुणाला मिळते? ज्याने आपल्या जीवनामध्ये प्रभूचा आनंद चोरी होऊ दिला नाही, जो आहे त्या परिस्थितीमध्ये. बरे लोक तुम्हाला कसेही समजो, एवढे वर्ष बिझनेस करतो अजून तिकडेच आहे, नो प्रॉब्लेम, पण माझ्या बिझनेसमध्ये मला श्रीमंती नाहीये, माझ्या बिझनेसमध्ये समृद्धी आहे. श्रीमंती आणि समृद्धीमध्ये फरक आहे. श्रीमंतीमध्ये भरपूर पैसा असेल, सगळं काय भरपूर असेल, पण परमेश्वराचा आनंद आणि परमेश्वराची शांती नसणार. पण समृद्धीमध्ये जे आहे त्याच्यामध्ये परमेश्वराचा आनंद आणि परमेश्वराची शांती असणार आहे. तुम्हाला काय पाहिजे? श्रीमंती पाहिजे का समृद्धी पाहिजे? समृद्धी त्यालाच मिळते जो आहे त्या परिस्थितीत, जो पगार आहे, जे इन्कम आहे, जे कुटुंब आहे, जी परिस्थिती आहे, या परिस्थितीमध्ये आपल्या जीवनातला ख्रिस्ताचा आनंद दुष्ट जो चोर आहे त्याला चोरी करू देत नाही. आमेन. आज हे शिकून घ्या. हबक्कूमने आम्हाला शिकवले. तो म्हणते सगळं संपलं तरी हरकत नाही, पण परमेश्वराच्या ठाई मी हर्ष करील आणि मला तारण देणाऱ्या देवाच्या ठाई मी आनंद करील. आम्ही कधी कधी या गोष्टी संपतात. आमच्या नातेसंबंधातले असे काही कटू शब्द असतात ना, जे आमच्या कानातच कंटिन्यू इको करत असतात, सारखं ऐकवत असतात तोच शब्द. त्या शब्दांना आज्ञा द्या, माझ्या कानातून दूर जा, कारण माझा आनंद मनुष्य नाहीये, माझा आनंद परमेश्वर आहे. Hallelujah, praise the Lord. बोलो येशू मसीह की.